Audio Jungle.
Vishal Maharashtra प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आज आपण गुजरात प्रतिनिधी द्वारका इथून 70 किलोमीटर अंतरावरती असलेलं आहे कोयला डोंगरावरती हरसिद्धनाथ मंदिर मूळ स्थानवरती आपण आलो आहे. तर आपला महिंद्रा अँड महिंद्रा यांचा 31वा वर्ष आहे आणि प्रत्येक यात्री यामध्ये सहभाग आहे आणि मित्रपरिवार थोडा आपल्याला सदस्य सांगतील थोडा.
नमस्कार मित्र, आपण सर्वजण इथे हरसिद्धी माता मंदिर पोरबंदर स्थित कोयला टेकडी आणि गांधवी गावामध्ये हे जे खूप पुराणातलं मूळ स्थान आहे हरसिद्धी मातेचं, ते आपण मूळ स्थान इथे सर्वजण आपल्याला आलेलो आहोत. फार प्राचीन काळचं जुनं मंदिर आहे आणि ह्या मंदिरचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे मूळ मंदिर आहे हरसिद्धी मातेचं, हे आपल्या भगवान श्रीकृष्णाची कुलस्वामिनी आहे. श्रीकृष्ण जेव्हा कुठल्याही कामानिमित्त किंवा कुठल्याही युद्धाला वगैरे निघत असत तेव्हा पहिलं मूळ दर्शन आईसाहेबांचं हरसिद्धी मातेचं करून नंतर कुठल्याही कामाला सुरुवात करत असत. तर अशा आपण मूळ स्थानी इथे आलेलो आहोत आणि फार सुंदर आणि टेकडीवर असलेलं, कोयला टेकडीवर असलेलं हे खूप सुंदर आणि छान मंदिर आहे. आणि खालीच त्यांचं जे दुसरं एक मंदिर आहे हरसिद्धी मातेचं, त्या तिथे नेहमीप्रमाणे 7 वाजता आरती असते आणि हे मंदिर शक्यतो संध्याकाळी 7-6:30 नंतर बंद करण्यात येतं. तर अशा मूळ स्थानी आपण सर्वजण इथे आलेलो आहोत. तर आपण माताजीचा जय जयकार जय जयकार करूया. बोला हरसिद्धी माता की, बोला हरसिद्धी माता की, बोला हरसिद्धी माता की.
तसे महिंद्रा महिंद्राचे सदस्य त्यांनी आपल्याला चांगली माहिती दिली आणि बाकीचे सदस्य ते थोडे सांगतील.
नाही, खूप छान आहे. चारी बाजूला आपण बघू तर सुंदर असं समुद्र किनारा आणि छान आहे खूप, सर्व बरं वाटलं इथे येऊन.
हे पोरबंदर जिल्ह्यातील एक ठिकाण आहे. इथं यात्रेच्या वेळेस मोठी यात्रा भरते. काही विशिष्ट दिवशी नवरात्रीच्या काळात मोठी यात्रा भरते व मोठी आणि निसर्गरम्य वातावरण आहे. समोर समोर एक मोठा समुद्र आहे व मोठी टेकडी आहे. असं सुंदर असं ठिकाण आहे व अत्यंत जागृत असं देवस्थान आहे हे.
श्रीकृष्णाची बोलता कुलस्वामिनी आहे, त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगा?
एवढं काय मला पूर्ण माहिती नाही आहे, पण जे काही आहे मी ऐकलं आहे फक्त आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगितलं मी, मला जेवढं माहिती होतं तेवढं.
तसंच विशाल महाराष्ट्रामधून जोशी बोलत आहे, कॅमेरामॅन.
Audio Jungle.